कोणी म्हणतं ओट्स खाल्ला की वजन कमी होतं, तर कोणी म्हणतं पोट वाढतं. मग खरं काय? ओट्स दोस्त आहे की धोका? आज सविस्तर माहिती बघणार आहोत. ओट्सबद्दल थोडक्यात. ओट्स होल ग्रेन, फायबर भरपूर, पाश्चिमात्य देशात रोजच्या आहारामध्ये. पण भारतीय पोटासाठी योग्य आहे का? इथेच कन्फ्युजन सुरू होतं. तुम्हालाही हे कन्फ्युजन पडलं असेल तर आज आपण सविस्तर माहिती बघणार आहोत आणि सर्व कन्फ्युजन दूर करणार आहोत. ओट्स वजन कमी कसा करतो? सोप्या शब्दामध्ये सांगते. ओट्समध्ये सोल्युबल फायबर म्हणजेच बीटा गुलेट ग्लुकेन असतं. पोट लवकर भरतं, भूक उशिरा लागते, ओव्हर इटिंग कमी होतं. म्हणजे योग्य प्रमाणात ओट्स वजन कमी होण्यास मदत करते. पण ओट्स वजन का वाढवतो? हा भाग सगळ्यात महत्त्वाचा आहे. काय चुकतं ते सांगते. दूध प्लस साखर आणि ओट्स रोज घेतलं तर हे चुकीचं आहे. रात्री ओट्स खाणे चुकीचे आहे. इन्स्टंट फ्लेवर्ड ओट्स मोठ्या प्रमाणामध्ये खाणे यामुळे कॅलरीज वाढतात. पोट फुगतं, वजन वाढायला सुरुवात होते. ओट्स चुकीच्या पद्धतीने खाल्ला तर तो वजन वाढवतो. कोणासाठी ओट्स योग्य आहेत? लोक स्वतःला ओळखतात. वजन कमी करणारे, ऑफिसमध्ये बसून काम करणारे, सकाळी वेळ नसलेले, मध्यम पचनशक्ती असलेले, गॅस ॲसिडिटी जास्त, थायरॉईड अनकंट्रोल्ड, लहान मुलं यांना दररोज नको. वजन कमी करण्यासाठी योग्य ओट्स कसा खावा? Golden method, plain rolled oats वापरा. पाण्यात किंवा भाजीत शिजवा. मीठ, हळद, जिरे, भाज्या घाला. सकाळी किंवा दुपारी खा. प्रमाण अर्धा कप शिजवलेले ओट्स. हा प्रकार वजन कमी करायला मदत करतो.
वजन वाढवणारे ओट्स पद्धत. स्पष्ट दूध प्लस साखर प्लस ड्रायफ्रूट्स रात्री झोपण्याआधी, रोज दिवसातून दोन वेळा. ही पद्धत वेट गेन करते. ओट्सचे हेल्दी पर्याय. ज्वारी, बाजरी, डाळीचा नाश्ता, पोहे, तेल कमी. ओट्सच हवा असं नाही. तुम्ही ओट्स कसे खाता? वजन कमी झालं की वाढलं? कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये तुमचे अनुभव सांगा. आणि अशा सुपर फूड हॅक्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनसुद्धा प्रेस करा नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी. वरील माहिती तुम्हाला उपयोगी वाटली असेल तर लाईक करा, शेअर करा. पुढील माहिती कोणत्या विषयावर हवी मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तेव्हापर्यंत स्वस्थ राहा, हेल्दी फूड खा आणि हेल्दी राहा, नेहमी हसत राहा. पुढील व्हिडिओसुद्धा इंटरेस्टिंग आहे, बघायला अजिबात विसरू नका. चला bye bye, take care, have a nice day.
तर आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर करा आणि नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला बाय बाय.